इचलकरंजीत ‘माझाच वार्ड, माझीच जागा!’ राजकीय वाद पेटले, कोणाचे कोणाशी पटेना. महापालिका निवडणुकीआधी अंतर्गत धुसफूस चव्हाट्यावर येत असून ichalkaranji mahapalika निवडणूक जवळ येताच उमेदवारीसाठीची चढाओढ तीव्र झाली आहे. प्रत्येकजण नगरसेवक होण्याची स्वप्ने रंगवत असताना पक्षांतर्गत समन्वयाचा पूर्ण अभाव दिसून येतोय. हा उमेदवार आमच्या भागात नको, त्या नेत्याने माझ्या मतदारसंघात का पाऊल टाकावे, अशा तक्रारींनी सर्वच राजकीय पक्षात तापमान वाढले. पक्षांत सर्व काही सुरळीत असल्याचे दाखवले जात असले तरी आतून मात्र असंतोषाचे वारे वाहत आहेत. निवडणुकीस अवघे 2 महिने उरले असताना पक्षांतर्गत मतभेद, नाराजी आणि कुरुघोड्यांनी राजकीय वातावरण तापले आहे. उमेदवारी देण्यापासून ते प्रभाग आरक्षणापर्यंत प्रत्येक मुद्द्यावर नेते, कार्यकर्ते आणि इच्छुकांमध्ये मतभेद वाढले आहेत. एकमेकांविरोधात होणाऱ्या हालचालींमुळे पक्षात ताळमेळाचा पूर्ण अभाव जाणवतोय. अनेक जणांनी मला नाही तर कोणालाच नाही अशी भूमिका घेतल्याने गटबाजी आणि फूट वाढत चालली आहे. या सर्व घडामोडी पाहता पुढील 2 महिन्यात या राजकीय शोचा शेवट कसा होईल याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. Vasundhara Shakti Newsसाठी पत्रकार विजय तोडकर.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.